मी अरुण घोडके. Shivchintan. औरंगजेब बादशाने रायगड काबीज करण्यासाठी जुल्फिकार खानास यास रायगडास रवाना केले व राजाराम महाराजांना अटक करावी असा हुकूम केला. तेव्हा धर्मवीर संभाजीराजांच्या धर्मपत्नी येसुबाई राणी सरकार या रायगडावरती होत्या. त्यांनी सर्व सरदारांना एकत्रित केले आणि त्या म्हणाल्या, सर्व पराक्रमी सरदारांनी एक विचारी चालून राजारामांनी त्यांच्या कबिल्यासह बाहेर पडावे. आम्ही मुलासह रायगडावरती सुखरूप राहू. तुम्ही सर्व बाहेर पडल्यावरती शत्रू तुमच्या अंगावरती जातील. तुमचा सर्वांचा जमाव एके ठिकाणी पोक्त झाला म्हणजे आम्हास काढून तिकडे न्यावे. ही महाराणी येसुबाईंची पोक्त विचारसरणी ऐकून सर्वांना धीर आला. परंतु येसुबाई महाराजांसाहेबास मागे एकटे टाकून जाणे राजाराम महाराजांच्या जीवावरती आले. तथापि प्रसंगावरती दृष्टी ठेवून सर्वांचे समाधान करून राजाराम महाराज बोलले, राज्याचे अधिकारी शिवाजीराजे पूर्वीचे तेच, हे ऐसे लक्ष ठेवून आम्ही कारभारी आमच्या आज्ञेत राहून पूर्वीहून विशेष पराक्रम करून औरंगजेबास जिंकून राज्य रक्षावे. ए विषयी सर्वांची शपथाप्रमाणे व्हावे. येणेप्रमाणे सर्वांच्या शपथा झाल्या आणि राजाराम महाराज पाच एप्रिल इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी रायगडावरून बाहेर पडले. निघताना राजाराम महाराजांनी महाराणी येसुबाईंच्या चरणी मस्तक ठेवून श्रमी झाले. तेव्हा महाराणी साहेबांनी त्यांच्या मस्तकी हात ठेवून बोलल्या, यशस्वी व्हावे, गेलेलं राज्य मिळवावे, श्रमी होऊ नये. तदनंतर राजाराम महाराजांनी नेत्र पुसून संभाजी महाराज पुत्र शिवाजी महाराज याशी पोटाशी धरले व पुन्हा भेट होईल तो सुदिन असे म्हणून निरोप घेतला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.